नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला सालीसहित मुगाच्या डाळीच्या भजीची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. आपल्या घरात ज्यावेळेस भाजीला काही नसतं त्यावेळेस आपण ही भाजी झटपट करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूयात. मी एक वाटी मुगाची सालीसहित मुगाची डाळ घेतली होती आणि ती 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. 2 मीडियम साईजच्या टोमॅटोची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एक मोठ्या कांद्याची मी पेस्ट तयार करून घेतली. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर ही कलरसाठी घेतली, 1 चमचा रेग्युलर लाल तिखट आहे, ही जास्त तिखट आहे, 1 चमचा कसुरी मेथी, चवीनुसार मीठ लागणार आहे, 4 चमचे आपल्याला दही लागणार आहे, दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 2 चिमूट आपल्याला बेकिंग सोडा लागणार आहे, अर्धा चमचा मी कुटलेले धने घेतलेले आहे, धने आपल्याला थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि आपल्याला मीठ लागणार आहे. हे आपल्याला भजीसाठी वापरायचे. मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये ही डाळ काढून घेते. शक्य होईल तेवढं आपण डाळीमध्ये पाणी घालायचं नाही, अशीच डाळ बारीक करून घ्यायची, थोडीशी जाडसर ठेवायची, एकदम पण बारीक नाही करायची. आणि जर गरज लागले तर एखादा दुसरा चमचा आपण पाणी घालू शकतो. डाळ मी अशी जाडसर वाटून घेतलेली आहे, आपल्याला जास्त बारीक नाही करायची. आता मी काढून घेते. आता आपण ह्यामध्ये बेकिंग सोडा घालूया, त्यातच चवीनुसार मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे पावडर, चिली फ्लेक्स, गरम मसाला आणि धने मी थोडेसे जाडसर कुटून घेतले, ते सगळं घातले. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आपल्याला ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. आता आपण ह्याची भजी तळून घेऊयात. मी गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल गरम झालेले आहे. आता आपण त्यामध्ये भजी सोडूयात. जास्त मोठी नाही, अशी मीडियम साईजचीच भजी आपल्याला सोडायची.
मी भजी तेलामध्ये सोडली आहे. आता गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून मी भजी चांगली तेलात तळून घेणार आहे. मी भजी चांगली तळून घेतली, छान गोल्डन ब्राऊन रंग आलाय. आता मी काढून घेते आणि राहिलेली भजीसुद्धा मी ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. आपली सगळी भजी तळून तयार झालेली आहे. आपण अशीचही खाऊ शकतो. आता आपण भाजी करूयात. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मोठे 3 चमचे तेल घातले. ज्या तेलामध्ये आपण भजी तळली तेच तेल मी घेतलेलं आहे. तेल गरम झाले, त्यामध्ये मी जिरे घालते. जिरे आपले चांगले फुलले आहेत, त्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट घालूया. आता कांद्याची पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची आहे, कारण आपण कच्चाच कांदा घेतलेला आहे. मी ह्या आधीसुद्धा खूप साऱ्या व्हेज नॉनव्हेज रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. कांद्याची पेस्ट मी चांगली गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेणार आहे. मी कांदा चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा 1 मिनिटभर परतून घ्यायचे. आता मी त्यात टोमॅटोची पेस्ट घालते. टोमॅटोची पेस्टसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. छान तेल सुटेपर्यंत मी टोमॅटोची पेस्ट परतून घेणार आहे. टोमॅटोची पेस्ट मी 2 ते 3 मिनिटं चांगली परतून घेतली, छान तेल सुटले. आता आपल्याला पावडर मसाले घालायचे. हळद, धने पावडर, गरम मसाला, जिरा पावडर, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि 2 मिनटं मसाले चांगले शिजवून घ्यायचे. अगदी थोडं पाणी घातलंय आणि मसाले मी छान शिजवून घेणार आहे.
पावडर मसाले घातल्यावर सुद्धा मी 2 मिनटं चांगलं व्यवस्थित परतून घेतलंय. छान तेल सुटलेले. आता आपल्याला ह्यात दही घालायचे. 4 चमचे दही घालते. दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही. तुम्हाला जर नसेल वापरायचं दही, नाही घातलं तरीही चालेल. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि दही घालताना गॅसची फ्लेम लोवर ठेवायची आहे. दही घातल्यावर सुद्धा मी 2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. छान तेल सुटले. आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी साधारण 1.5 ग्लास पाणी घातलेले आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आता साधारण 5 ते 6 मिनटं मी हा रस्सा चांगला उकळून देणार आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये भजी घालूया. मी 5 ते 6 मिनटं रस्सा चांगला उकळून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आहे. कसुरी मेथी घालूयात. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जी भजी आपण तळून घेतलेली ती भजी घालायची आहे. मी सगळी भजी ह्या रशामध्ये घातलेली आहेत. आता आपल्याला 2 ते 3 मिनटं रसा चांगला उकळून घ्यायचा आहे. साधारण 3 मिनटं झालेली आहे. मी रसा चांगला उकळून घेतला आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. खूप छान झाली भाजी. तयार झाली सालीसहित मुगाच्या डाळीच्या भजीची भाजी. खूप छान होते, नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.